Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरात बेकायदेशीर कृत्य केल्याबद्दल तोफखाना पोलिसांनी कुणाल भंडारी नामक इसमावर गुन्हा दाखल करून त्याला काल दिनांक वीस जून रोजी ताब्यात घेतले होते. शहरातील शांतता अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी सतर्कता बाळगून कुणाल भंडारीला ताब्यात घेतले होते. मात्र आज शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी जिल्हा न्यायालयात भंडारी याला हजर करण्यासाठी नेले असता कुणाल भंडारी यानं पोलिसांना चुकांडा देत न्यायालयातून पळ काढलाय. भंडारी याची कोर्टासमोर हजेरी लागण्यापूर्वीच भंडारी यानं न्यायालयातून पळ काढला आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांना घाम फुटलाय. अचानक न्यायालयाच्या आवारात पांढऱ्या रंगाची एम एच सोळा डी जी त्र्याऐंशी पंचवीस स्कॉर्पिओ गाडी आली आणि भंडारी त्या गाडीत बसून पळून गेला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Times of Ahmednagar.